या संदर्भातली आणखी एक महत्त्वाची घडामोड, औरंगजेबाच्या कबरीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर नवीन बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे कबरीकडे जाताना आता फक्त एका वेळी एकच माणसाला एंट्री असणार आहे. विशेष म्हणजे त्याच ठिकाणावरून बाहेर पडणाऱ्याला जागा असेल. आजच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून विशेष खबरदारी घेतली जाते. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत मोहसिन शेख आहेत. मोहसिन, आज राज्यव्यापी आंदोलन करण्याचा विश्व हिंदू परिषद यांनी इशारा दिलेला आहे. शहराच्या कोणत्या भागामध्ये हे आंदोलन होणार आहे, कोणकोणते यामध्ये नेते मंडळी किंवा इतर कोण यामध्ये सहभागी होणार आहे? दुसरा महत्त्वाचा मुद्दा, या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून कशी विशेष खबरदारी घेतली जाते?
ऋतुजा, नक्कीच आपण जर बघितलं तर औरंगजेबाची कबर काढून फेकण्याची जी मागणी आहे ती आता जोर धरू लागलेली आहे आणि याची सुरुवात झाली छावा चित्रपटापासून. छावा चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्यानंतर जे आहे तर हा सगळा जे प्रकरण आहे चर्चेत आला. त्यातल्या त्यात सपाचे आमदार अबू आझमी यांनी देखील औरंगजेबाचं कौतुक केलं आणि त्यामुळे हा सगळा वाद चिघळला आणि आता महाराष्ट्रच नव्हे तर देशभरात हे सगळं प्रकरण चिघळताना आपल्याला पाहायला मिळतंय. औरंगजेबाची कबर काढून फेकण्याची मागणी जी आहे तर सत्ताधारी पक्ष सोबतच जे आहे तर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या हिंदू संघटनांकडून करण्यात आलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज त्यांचा पहिलं आंदोलन होत आहे. ते आंदोलन म्हणजे आज वेगवेगळ्या शासकीय कार्यालय, तहसील आणि जिल्हा अधिकारी कार्यालयावर जे आहे तर निदर्शने केली जाणार आहे, निवेदन दिले जाणार आहे आणि राज्यभरात हे आंदोलन केले जाणार आहे. हा पहिला टप्पा असणार आहे आणि पुढील टप्प्यात जर ही कबर काढली नाही तर आम्ही बाबरी टू म्हणजे कार सेवा सुरू करू असा इशारा देखील जे आहे तर हिंदू संघटनांनी दिलेला आहे. थोडंसं तुम्हाला ही बाजू एक आंदोलनाची झाली आणि दुसरी बाजू इकडे हे सगळं आंदोलन सुरू असताना दुसरीकडे जिथे छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबादमध्ये औरंगजेबाची कबर आहे तिथं मी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. दोन दिवसापर्यंत हा रस्ता मोकळा होता, मात्र आता जे आहे तर हा बॅरिकेड जे आहे तर या ठिकाणी मुख्य गेट म्हणजे जिथून औरंगजेबच्या कबरीकडे आपण जातो तिथं हे बॅरिकेड लावण्यात आलेलं आहे आणि या बॅरिकेड मधून फक्त एका वेळी जे आहे तर एका माणसाला जाता येणार आहे. म्हणजे तुम्हाला येताना या याच इथून जाणं आहे आणि जाणाऱ्यांसाठी इथूनच मार्ग असणार आहे. आणि ही सगळी खबरदारी जी आहे तर या सगळ्या हिंदू संघटना असतील किंवा वेगवेगळ्या नेत्यांनी घेतलेल्या भूमिकेनंतर जे आहे तर ही सगळी खबरदारी घेतली जाते. एस आर एफ ची तुकडी या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. दोन वरिष्ठ अधिकारी आणि पंधरा पोलीस कर्मचारी या ठिकाणी लावण्यात आलेले आहे आणि सोबतच जे पोलीस आयुक्त पोलीस अधीक्षक कार्यालय आहे तेथील एक वरिष्ठ अधिकारी रोज इथं पेट्रोलिंग करणार असे आदेश देखील देण्यात आलेले आहे. त्यामुळे एकंदरीत या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जे आहे तर या ठिकाणी खबरदारी घेतली जाते आणि आज राज्यभरात जे आहे तर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्याकडून जे आहे तर मोठ्या प्रमाणात जे आंदोलन जे आहे तर ते केले जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आज राज्यभरात काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी सत्ताधारी पक्षाचे नेते आणि फडणवीसांच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेले संजय शिरसाट यांनी देखील म्हटलं होतं की या सगळ्या आंदोलनात आम्ही देखील भूमिका बजावू, आम्ही देखील या आंदोलनात सहभागी होऊ. त्यामुळे आजच्या आंदोलनात शिवसेना कुठेतरी सहभागी होते का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे एकंदरीत या सगळ्या घडामोडी घडताना एकीकडे आंदोलन आणि दुसरीकडे कबर परिसरात मोठी सुरक्षा जी आहे ती तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळते. ऋतुजा.
निश्चित. आणि एकीकडे अल्टिमेटम हा आधीच देण्यात आलेला होता आणि त्यानुसार आता आज आंदोलन होणार आहे. काय काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.